हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav दिवसेंदिवस खूपच इंटरेस्टिंग होत चालली आहे. मागील आठवड्यामध्ये या मालिकेत एकानंतर एक भारी ट्विस्ट आले. सगळ्यात आधी तर कान्हा आणि सखीचा साखरपुडा झाला आणि मग त्यानंतर आपल्याला मनस्विनी आणि तेजस्विनी यांची गोष्ट समजली. ज्या सरकारला आजपर्यंत आपण सखीची खरी आई तेजस्विनी कामत समजत होतो, त्या सरकारचं खरं नाव मनस्विनी आहे आणि ती सखीची आई नसून सखीची मावशी आहे. सखीची आई तेजस्विनी कामतची सखी जुळी बहीण आणि मनस्विनी कामतने सखीच्या आईला तेजस्विनीला काल कोठडीमध्ये डांबून ठेवलं आणि तिच्या जागी या बंगल्यात आली आणि स्वतः तेजस्विनी कामत बनली. त्यामुळेच तिचं सखीवर प्रेम नाहीये, तिला फक्त सखीची संपत्ती, सखीची प्रॉपर्टी हवी आहे आणि सखीचं लग्न झाल्याशिवाय ते शक्य नाहीये. त्यामुळेच सखीचं लग्न करून देण्यासाठी ती इतकी घाई करते आणि तिने शेवटी ही घाई केलीच आणि साखरपुड्यानंतर अवघ्या दोनच दिवसामध्ये सखी आणि कान्हाचं लग्न ठरवलं. मागील काही एपिसोडमध्ये आपण या दोघांच्या लग्नाची लगबग पाहिली आहे. सखी आणि कान्हा या दोघांचा साखरपुडा झाल्यानंतर या दोघांची मेहंदी झाली. सखीने कान्हाच्या नावाची मेहंदी हातावर काढली आणि कान्हाचं नाव सुद्धा लिहिलं. या दोघांचं नावाचं पहिलं आणि शेवटचं अक्षर म्हणजेच सखी कान्हाचं नाव सन्हा असं तिने आपल्या मेहंदीवर कोरलं आणि सखी ही कान्हाच्या प्रेमात पूर्णपणे वेडी झाली आहे. कान्हावर तिचा जीव जडलाय. कान्हा खूप प्रामाणिक आहे आणि तो आपली या सरकारच्या कालकोठडीमधून, सरकारच्या या बंगल्यामधून सुटका करेल, आपल्याला प्रेमळ लोकांमध्ये सखी सदन चाळीमध्ये घेऊन जाईल असं सखीला वाटतंय. आणि नेमकं आता पुढे काय घडणार आहे तर पुढील आठवड्यामध्ये सोमवारपासून या मालिकेत सगळ्यात मोठे असे दोन ट्विस्ट येणार आहे. मग हे दोन ट्विस्ट नेमके आहेत तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मैत्रिणींनो, सगळ्यात मोठा ट्विस्ट या मालिकेत येणार आहे आणि तो म्हणजे सोमवारी आपल्याला सखी आणि कान्हाचं लग्न पाहायला मिळेल. या दोघांचं लग्न शंभर टक्के होईल, त्यात कोणताच ट्विस्ट नसेल. दोघांचं लग्न नाही होणार किंवा मोडेल असं काही नाही, या दोघांचं लग्न शंभर टक्के होणार आहे. पण लग्न झाल्यानंतर खरा ट्विस्ट येईल, कारण सखीला असं वाटतंय की कान्हा खूप प्रामाणिक माणूस आहे, तो सरकारचा माणूस नाहीये, सरकारच्या इशाऱ्यावर नाही नाचत. खरं तर कान्हा हा सरकारचा माणूस नाहीये, पण त्याचं जे उद्दिष्ट आहे सरकारला बर्बाद करण्याचं, त्यासाठी त्याला सरकारच्या मनासारखं वागावं लागतंय, हाच त्याचा प्लॅन आहे. आणि त्यासाठी तो सखीला सुद्धा खूप दुखावणार आहे. जेव्हा सखी आणि कान्हाचं लग्न होईल, सखीला असं वाटेल की आता माझी सुटका झाली, मला या सरकारच्या बंगल्यात राहण्याची गरज नाहीये, सरकारच्या या पिंजऱ्यात राहायची राहण्याची गरज नाहीये, मला कान्हा आता सखी सदन चाळीत घेऊन जाईल आणि तेथे मी आनंदाने सुखाने राहील. पण येथेच खरा ट्विस्ट येईल, कारण सखी आणि कान्हाचं लग्न झाल्यानंतर जेव्हा कान्हा हा सखीला गाडीतून घेऊन जात असेल, सखी खूप खुश असेल, परंतु कान्हा हा सखीला सखी सदन चाळीत न घेऊन जाता चक्क पुन्हा एकदा सरकारच्या बंगल्यावरच घेऊन येईल. सखी त्याला विचारेल, कान्हा तू मला इथे का घेऊन आलाय? कान्हा सखीला म्हणेल, तुम्ही आतमध्ये चला, तुम्हाला सगळं समजेल. आणि जेव्हा तो सखीला आतमध्ये घेऊन येईल तेव्हा सरकार सगळ्यात मोठा खुलासा करणार. ती सखीला सांगेल की सखी, कान्हा माझा माणूस आहे, माझ्या सांगण्यावरून त्याने तुझ्या साखरपुड्यामध्ये तुझ्या स्वयंवरामध्ये भाग घेतला होता, ते स्वयंवर तो जिंकला आणि लग्न झाल्यानंतर तू त्याच्याबरोबर सखी सदन चाळीत नाही जाणार आहे, तर तू याच घरात राहणार आहे, माझ्या बंगल्यावर राहणार आहे. तू म्हणतेस ना की सरकारचा पिंजरा, या पिंजऱ्यातून तुझी सुटका होणार नाहीये, कारण आता कान्हा माझा घर जावई बनणार आहे. हे ऐकून सखीच्या पायाखालची जमीनच सरकेल. सखी खूप दुःखी होईल. ती कान्हाला जाब विचारेल, कान्हा हे खरंय का? आणि कान्हा होकार देणार. तो सखीला सांगणार, हो हे खरंय, मी सरकारच्या सांगण्यावरूनच तुझ्या स्वयंवरात भाग घेतला होता, तुझ्याशी लग्न केलं होतं आणि आता सरकार जे काही म्हणतील तीच माझी आज्ञा आहे, तो माझ्यासाठी आदेश आहे आणि आता सरकार म्हणताय ना तर मी घर जावई बनून या घरातच राहणार आणि तुझा नवरा जेथे तेथे तुलाही राहावं लागेल, तुला याच घरात राहावं लागेल. सखीला खूप वाईट वाटेल. कान्हाने आपला विश्वासघात केलाय म्हणून ती खूप दुःखी होईल. आधीच आपली आई सरकार आहे, सरकारचा आपल्यावर प्रेम नाहीये, ती आपल्याशी इतकं वाईट वागते म्हणून सखी दुःखी आहे आणि त्यात कान्हाने सुद्धा आपला विश्वासघात केला म्हणून सखीला आणखीनच वाईट वाटेल. सखी आणि कान्हा या दोघांमध्ये खूप कडाक्याचं भांडण होईल. सखी कदाचित कान्हाच्या सनसनीत थोबाडीसुद्धा मारणार, त्याचा मुस्काट फोडणार, पण कान्हाला सखीचा हा राग सहन करून घ्यावाच लागेल, कारण सखीला आनंदी ठेवण्यापेक्षा त्याचं उद्दिष्ट वेगळं आहे, त्याला सरकारला बर्बाद करायचंय आणि त्यानंतर सखीला नाईलाजाने याच घरात राहावं लागेल. म्हणजे जी सखी कान्हाच्या प्रेमात पडली होती त्या सखीचा लग्नाच्याच दिवशी कान्हाने एवढा मोठा विश्वासघात केलाय म्हणून तिला खूप वाईट वाटेल, पण तिला हे सगळं सहन करावं लागेल आणि तिला तेथेच राहावं लागणार. मग कान्हाने असं नेमकं केलं तरी का? तर कान्हाचं उद्दिष्ट आपल्याला माहिती आहे, कान्हाच्या आईबाबांचा जीव हा सरकारमुळे गेलाय. सरकारच्या गाडीखालीच त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता आणि त्यांचा जीव गेला होता. त्यामुळेच सरकारविरुद्ध कान्हाने आता तिला बर्बाद करायचं असं ठरवलंय आणि तो कान्हा सरकारला बर्बाद करण्यासाठीच सरकारच्या आयुष्यात आलाय. सखीशी लग्न होणं हे तर नशिबाने घडून आणलेली गोष्ट आहे. त्याला सखीशी लग्न करायचं नव्हतं, त्याला तर फक्त सरकारचा ड्रायव्हर बनून सरकारच्या आसपास राहायचं होतं. पण सखीशी लग्न करण्याची संधी त्याला चालून आली. सरकारचा आपल्यावर विश्वास बसावा म्हणून त्याने सुद्धा ही गोष्ट मान्य केली आणि आता सखी आणि त्याचं लग्नही झालंय. पण सखीचं मन जपण्यापेक्षा सरकारचं मन जपणं त्याच्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे.
कारण तो सरकारचा जेवढा विश्वास संपादन करेल तेवढाच मोठा विश्वासघात त्याला सरकारचा करता येईल आणि सरकारला बर्बाद करता येईल. मग कान्हा हे का करतोय ते तर आपल्याला माहिती आहे. कान्हाने सखीला जी गोष्ट सांगितली होती की एका श्रीमंत व्यक्तीच्या गाडीने माझ्या आईबाबांचा ॲक्सिडेंट झाला, अपघात झाला आणि ते देवाघरी गेले आणि आता सरकारचा बदला घेण्यासाठीच तो येथे आलाय. पण दुसरा ट्विस्ट नेमका काय आहे? पहिला ट्विस्ट तर हा झाला की सरकार ही सखी आणि कान्हाचं लग्न झाल्यानंतर कान्हाला घर जावई बनवणार आणि सखीचं जे स्वप्न आहे की लग्न झाल्यानंतर ती सखी सदन चाळीत राहायला जाईल ते काही पूर्ण होणार नाही. तिला सरकारच्याच बंगल्यात राहावं लागणार, कान्हाबरोबर राहावं लागणार, ते सुद्धा कान्हाचा खरा चेहरा समजल्यानंतर दुःखी होऊन. तर हा पहिला ट्विस्ट आहे. मग दुसरा ट्विस्ट कोणता असेल? तर मैत्रिणींनो, दुसरा ट्विस्ट हा असेल की कान्हा ज्या माणसाला भेटतो, आपण पाहिलंय की तो एका काळ्या रंगाच्या गाडीत जाऊन बसतो, तेथे एक माणूस आहे, या माणसाशी तो गप्पा मारतो आणि या माणसाच्या हातामध्ये एक छडी आहे ज्याला सोन्याची सिंहाची आकृती आहे आणि कान्हा त्याला सगळं सांगत असतो. हा माणूस कान्हाला पैसे देतो, महागडे गॉगल्स देतो, सखीच्या लग्नासाठी मंगळसूत्र सुद्धा याच माणसाने कान्हाला दिलंय. मग हा माणूस नेमका कोण आहे? नक्कीच त्याचा आणि सरकारचा काहीतरी संबंध असेल. तर हा माणूस असू शकतो चक्क सखीचा बाप म्हणजेच राघव कामत. आजपर्यंत आपल्याला असं वाटायचं की राघव कामतला सरकारने कालकोठडीमध्ये डांबून ठेवलंय, पण आता खुलासा झालाय की कालकोठडीमध्ये राघव कामत नाहीये तर तेजस्विनी कामत आहे, सखीची खरी आई आहे. मग राघव कामत कोठे? असं सगळ्यांना वाटतं की राघव कामत अनेक वर्षांपूर्वीच हे जग सोडून गेले, पण कदाचित तसं नसेल. राघव कामतला काहीही झालेलं नसेल. राघव कामतला सरकारने मारण्याचा प्रयत्न केला पण त्याचा जीव वाचला आणि त्यानंतर त्याला समजलं की मनस्विनी ही तेजस्विनी बनून चक्क आपल्या संपत्तीवर डल्ला मारून बसलीये. तिने आपल्या बायकोला कुठेतरी गायब केलंय आणि त्याचा बदला घेण्यासाठीच कदाचित राघव कामतने सगळ्यांपासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतला. त्यातच त्याला कान्हा सापडला आणि कान्हाला सुद्धा सरकारचा बदला घ्यायचा होता, म्हणून त्याने कान्हाला लहानचं मोठं केलं. सरकारविरुद्ध, मनस्विनी विरुद्ध त्याच्या मनात सगळ्या गोष्टी भरल्या आणि आता तो कान्हाचा वापर करून स्वतःचा फायदा करून घेणारे, स्वतःचा बदला तो घेणारे, सरकारला तिची खरी लायकी दाखवून पुन्हा एकदा तेजस्विनीला आणि सखीला मिळवण्याचा प्रयत्न करणारे, असा मोठा ट्विस्ट सुद्धा येऊ शकतो. अजून असंच असेल असं काही सांगता येत नाही, पण हा माणूस नक्कीच सरकार, मनस्विनी आणि तेजस्विनी यांच्या खूप जवळचा असेल. सरकारने त्याचं सुद्धा नुकसान केलेलं असेल, म्हणूनच तो कान्हाला मदत करतोय एवढं मात्र नक्की. एकूणच lapandav ही मालिका दिवसेंदिवस खूपच इंटरेस्टिंग होत चालली आहे. या मालिकेमध्ये तीन वेगवेगळे कॅरेक्टर्स आहे, सरकार, कान्हा आणि सखी, आणि या तिघांची सुद्धा वेगळी गोष्ट आहे. त्यात सगळ्यात निरागस आहे सखी. सखीला काहीच नकोय. एकतर आधीच तिने तिच्या बाबांना गमावलंय आणि त्यानंतर तिला फक्त आपल्या आईचं प्रेम हवं आहे, सरकारचं प्रेम हवंय. पण सरकार ही तिची आईच नाहीये, ती तिची मावशी आहे आणि त्यात एक नंबरची स्वार्थी मावशी, जिला फक्त सखीच्या प्रॉपर्टीशी घेणं देणं आहे. ज्या बाईने स्वतःच्या सख्ख्या बहिणीला इतक्या वर्षांपासून काल कोठडीमध्ये कोंडून ठेवलंय, तिचा अमाप छळ केलाय, ती बाई आपल्या भाचीची काय काळजी घेणार आहे? त्यामुळे सखीवर तिचं कोणतंही प्रेम नाहीये आणि एकदा का सखीची प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर झाली, तिला वर पाठवायचं असंच तिने ठरवलंय. त्यामुळे सखी ही आईच्या प्रेमासाठी तरसली होती. त्यात कान्हा तिला भेटला. आधी तर तिचा कान्हावर विश्वास नाही बसला, पण त्यानंतर हळूहळू कान्हाच्या प्रेमात ती पडलीये. पण लग्नाच्या दिवशी कान्हा तिचा सगळ्यात मोठा विश्वासघात करणार आहे. म्हणूनच आता सखीबद्दल सगळ्यांना सहानुभूती वाटतीये, तिच्याबरोबर जे काही घडणार आहे त्याबद्दल वाईट वाटतंय. तर आपलं दुसरं कॅरेक्टर आहे आपल्या सर्वांचा आवडता कान्हा. कान्हा भारी आहे, पण त्याचं उद्दिष्ट वेगळं आहे. सरकारला बर्बाद करण्यासाठी तो सखीचा उपयोग करून घेतोय, तिच्या भावनांशी खेळतोय. तो सुद्धा सखीच्या प्रेमात पडलाय, पण सखीच्या प्रेमापेक्षा त्याला आपलं उद्दिष्ट जास्त महत्त्वाचं आहे, सरकारला बर्बाद करणं जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे सखीला दुखावून तो सरकारच्या मनासारखं वागणार आहे आणि सरकारच्या आणखी जवळ जाऊन तिला बर्बाद करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं कॅरेक्टर म्हणजे तेजस्विनी कामत किंवा मनस्विनी कामत किंवा सरकार. तेजस्विनी आणि मनस्विनी या दोघींची गोष्ट आपल्याला समजली आहे. सखीची खरी आई तेजस्विनी आणि सखीची मावशी म्हणजेच तेजस्विनीची सखी जुळी बहीण मनस्विनी, या दोघींचं कॅरेक्टरसुद्धा खूप इंटरेस्टिंग आहे. आजपर्यंत आपल्यासमोर फक्त सरकार होती, जिला सखीची प्रॉपर्टी हवी होती, जिचं सखीवर कोणतंच प्रेम नव्हतं. पण आता आपल्याला तेजस्विनीसुद्धा दिसायला लागली. ती सरकारच्या कालकोठडीत आहे. तिने एकदा पळून जाण्याचा प्रयत्नसुद्धा केला, पण तो अयशस्वी झाला. पण आज ना उद्या तेजस्विनी ही नक्कीच सखी किंवा कान्हा यांच्या हाती लागणार आणि त्यानंतर तेजस्विनी आणि मनस्विनी यांचं जे सत्य आहे, जे जगात कोणालाच माहीत नाहीये, ते सगळ्यांसमोर येईल. कारण तेजस्विनी कामतची एक बहीण होती, सख्खी जुळी बहीण, जिचं नाव मनस्विनी आहे, हे फक्त राघव कामतलाच माहीत होतं. आणि आता हे सत्य संपूर्ण जगासमोर येणार आहे. आणि त्यानंतर सरकार म्हणजेच मनस्विनीने आजपर्यंत जी काही पापं केली आहेत त्या सगळ्या पापांचा हिशेब होणार. कारण तिची जे गुन्हे आहेत, तिचे जे पाप आहेत ते काही माफ करण्यासारखे नाहीये. एकापेक्षा एक मोठे मोठे गुन्हे तिने केले आहेत. मग स्वतःच्या सख्ख्या बहिणीचं संपूर्ण संसार हिरावून घेणं असो किंवा मग स्वतःच्या सख्ख्या बहिणीचा नवरा राघव कामतला मारणं असो, स्वतःच्या भाचीबरोबर एवढं वाईट वागणं असो, ठीक आहे, सरकार म्हणजेच मनस्विनी ही काही सखीची खरी आई नाहीये, पण एक मावशी म्हणून सखीला प्रेम देण्यात ती खूप कमी पडली आहे. तिचा संपूर्ण फोकस फक्त सखीची प्रॉपर्टी मिळवण्यातच आहे. सखीची प्रॉपर्टी मिळवायची आणि या संपत्तीची खरी सरकार व्हायची असंच तिने ठरवलंय. त्यामुळे सखीला ती कोणतंही प्रेम देत नाहीये. जी बाई स्वतःच्या सख्ख्या बहिणीवर असं वागू शकते तिच्याकडून दुसरी कोणतीही अपेक्षा नाहीये. हळूहळू सरकारचा सुद्धा खरा चेहरा सगळ्यांसमोर येईल. पण त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा फोकस म्हणजे सखी आणि कान्हाचं लग्नानंतरचं आयुष्य. कारण कान्हा आणि सखी हे दोघे खरंच एकमेकांवर प्रेम करतात, पण कान्हाचं उद्दिष्ट वेगळं असल्यामुळे त्याने सखीचा विश्वासघात केलाय, सखीचं मन दुखावलंय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सखी आणि कान्हामध्ये खूप भांडणं होतील, खूप रागराग होईल एवढं मात्र नक्की. पण कान्हाला सरकारचा विश्वास संपादन करत असतानाच, सरकारबद्दल चांगलं वागत असतानाच, तिच्या बाजूने वागत असतानाच सखीचा सुद्धा विश्वास परत मिळवावा लागेल. सखीला हे पटवून द्यावं लागेल की त्याची आणि सखीची दुसरी कोणतीच दुश्मनी नाही आहे. त्याने हे जे काही केलंय ते आपल्या आईवडिलांसाठी केलंय, त्यांचा बदला घेण्यासाठी केलंय आणि हळूहळू एकानंतर एक पर्दाफाश होत राहणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा lapandav ही मालिका आवडते ना? कारण सुरुवातीच्या काळामध्ये ही मालिका एवढी छान वाटत नव्हती, पण हळूहळू या मालिकेत जे काही कथानक आहे ते उलगडत चाललंय आणि एकानंतर एक जबर ट्विस्ट यायला लागले आहेत. आणि सरकार आणि कान्हा या दोघांचं हे महायुद्ध पाहायला खूपच मजा येईल एवढं मात्र नक्की. पण त्यांच्या महायुद्धामध्ये सखी भरडली जातीये, कारण ती खूप निरागस आहे. तिला या सगळ्याबद्दल काहीच माहीत नाहीये. सगळ्यात आधी तर तिने स्वतःच्या बाबांना गमावलं, मग स्वतःच्या आईला गमावलं. स्वतःच्या आईच्या प्रेमाला ती पोरकी झालीये. त्यात कान्हाचं प्रेम तिला मिळेल असं तिला वाटत होतं, पण कान्हाने सुद्धा तिचा विश्वासघात केला. या सगळ्यामध्ये तिचंच मध्ये मरण होतंय एवढं मात्र नक्की. पण यानंतर कान्हा तिच्यावर खूप प्रेम करेल, तिला तिची खरी आईसुद्धा परत मिळणार, आईचं प्रेमसुद्धा तिला मिळेल आणि सखी सदन चाळीमधील चांगली माणसं तर आहेच तिला जीव लावायला, एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा lapandav ही मालिका आवडते ना? या मालिकेतले सगळे ट्विस्ट पाहायला आवडतील ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. खूप खूप धन्यवाद.